पाचखेड गावामध्ये मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. बाभुळगाव तालुक्यातील पारडी या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात सेप्ट्रम फाउंडेशन वर्धा व आचार्य विनोबा भावे सावंगी मेघे ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या आरोग्य शिबिरामध्ये सर्वसाधारण तपासणी, नेत्र तपासणी, हाडाचे विकास, बालरोगतज्ञ तसेच प्राथमिक उपचारांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांनी उपस्थित रुग्णांची तपासणी करून योग्य सल्ला व औषध उपचार दिले. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवेची सोय व्हावी तसेच आजारांचे वेळीच निदान व्हावे या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच कार्यक्रमाचे उद्दिष्ट व उत्तम कापूस निर्मिती प्रकल्पाबाबत PO व्यवस्थापक नरेश भाचरे यांनी थोडक्यात माहिती दिली. शिबिराचा लाभ नक्कीच आमच्या गावातील नागरिकांना होईल असे म्हणून ग्रामस्थांची त्यांनी आभार मानले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सेप्ट्रम फाउंडेशनचे क्षेत्राधिकारी शुभम डफडे, प्रियंका ओंकार, वैभव मेघड, नागसेन सुटे, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील शिक्षक, स्वयंसेवक व आरोग्य कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे.